Ahmednagar District Secondary Teachers Cooperative Credit Society Limited, Ahilyanagar संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस तीस यासाठी स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर मंडळाचे स्वाभिमानी परिवर्तन पॅनल यांच्या वतीनं उभ्या असणाऱ्या उमेदवारांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. शिक्षक शिक्षक इतर बंधू भगिनींच्या न्याय हक्कासाठी सदैव लढा देणारा संघर्षशील मित्रांचा समूह यंदाच्या वर्षी एकत्र आलाय. संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच फक्त दोनच पॅनलमध्ये सरळ सरळ लढत होतीये. विरोधी पॅनल हा भ्रष्टाचारानं व्यापून गेला आणि याचा भ्रष्टाचार मोडून काढण्यासाठी स्वाभिमानी परिवर्तन पॅनल आता सज्ज झालाय. परिवर्तन पॅनलचं चिन्ह कबशी असून उमेदवारांनी आणि शिक्षकांनी या निवडणुकीमध्ये चांगला जोर धरला. पाहूयात तर ते काय म्हणतायत.
मॅडम, तुमचं नाव, पॅनलचं नाव आणि तुम्ही कशा पद्धतीने
हां, करू सुरू. नमस्कार, मी Darkunde Vaishali Shriram, residential junior college Ahilyanagar या ठिकाणी प्राध्यापिका असून येणाऱ्या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी परिवर्तन पॅनलतर्फे महिला प्रवर्गातून उभी आहे आणि ह्या परिवर्तन पॅनलतर्फे एक महिला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळव मिळालेली आहे. त्यामुळेच सर्वप्रथम मी माध्यमिक सोसायटीच्या स्वाभिमानी परिवर्तन पॅनेलचे सर्व मार्गदर्शक, पदाधिकारी यांचे आभार मानू इच्छिते. सर्वात प्रथम माध्यमिक शिक्षक सोसायटीमध्ये महिला सभासदांना कर्ज मिळवण्यासाठी अनेक अडचणी येतात. त्यांना जामीनदार मिळवण्यासाठी सुद्धा अडचणी येतात किंवा कधीकधी अतिशय आजारी असलेल्या महिला सभासदांना कर्ज वेळेवर न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू देखील झाला आहे. असे प्रसंग पण सोसायटीमध्ये घडलेले आहेत आणि त्याचमुळे ह्या सोसायटीच्या माध्यमातून मला कोणत्याही महिला सभासदांवर कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यायला जास्त आवडेल. त्या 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 बाबतीत काम करायला मला आवडेल. सभासद महिलांसाठी उपयुक्त असतील अशा योजना आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर सभासदांना जास्तीत जास्त लाभ मिळेल अशा गुंतवणुकीच्या संधी निर्माण करणे अशाही आमच्या संकल्पना आहेत. सभासदांची अनेक जिल्ह्यातील अनेक सभासदांची मुले परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी जात असतात. त्यांच्यासाठी कमीत कमी व्याजदरात शैक्षणिक कर्ज मिळावे यासाठी विशेष प्रयत्न करणार आहोत. सभासद बंधू भगिनींच्या पाल्यांसाठी शहराच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेत असताना सर्व सोयींयुक्त असे वसतिगृह बांधण्याचा आमच्या पॅनलचा संकल्प आहे. एकूणच जिल्ह्यातील सर्व शिक्षक शिक्षकेतर सभासदांच्या हितासाठीच सोसायटी काम करणार आहे. एक महिला जरी मी असले तरी पुरुष संचालकांच्या बरोबरीने महिलाही चांगले काम करू शकतात हे दाखवून देण्याची संधी मला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यामुळेच माझे ध्येय ही सोसायटी केवळ आर्थिक व्यवहारांचे केंद्र राहू नये, तर ती सदस्यांच्या आर्थिक विकासाचा आधार बनावी असेच आहे. आणि त्यामुळेच ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला सर्व सभासदांनी पाठबळ द्यावे, जेणेकरून आम्ही या शिक्षक सोसायटीला एक आदर्श आणि आधुनिक संस्थेकडे घेऊन जाऊ शकू. आणि म्हणूनच मी आपणा सर्वांना एक कळकळीची विनंती करते, जर आपल्याला माध्यमिक शिक्षक सोसायटीमध्ये परिवर्तन हवे असेल तर सर्वच्या सर्व एकवीस उमेदवारांना या ठिकाणी कपबशीच्या चिन्हावर आपण मतदान करून बहुमताने निवडून द्यावे. धन्यवाद.
जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीमध्ये आमचा स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर मंडळाने स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचं मंडळा पॅनल सुरू केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये अनेक संघटना, मग माध्यमिक शिक्षक संघ असेल, शिक्षक परिषद असेल, मागासवर्गीय शिक्षक संघटना असेल, मुख्याध्यापक संघ असेल, शिक्षकेतर संघ असेल, शिक्षक भारती असेल, या सगळ्या संघटना एकत्र येऊन संघटनाचे प्रतिनिधी आम्ही हे मंडळ स्थापन केलं आणि या मंडळातून या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. गेल्या वीस वर्षापासून आम्ही संघटनेमध्ये जे काम केलं, निस्वार्थीपणे काम केलं, आमचे अनेक घटक घटक संघटना या आमच्याबरोबर आहेत आणि म्हणून सभासदांचा आमच्यावर विश्वास आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जात आहोत. या निवडणुकीला सामोरं जात असताना जो गेल्या वीस वर्षापासूनचा भ्रष्ट कारभार आणि भ्रष्टाचार झालेला आहे सोसायटीमध्ये, सोसायटीमध्ये फक्त एक भीतीचा माहोल तयार केला जातो की विरोधी मंडळ आल्यानंतर व्याजदर वाढवला जाईल, विरोधी मंडळ आल्यानंतर भ्रष्टाचार होईल. वास्तविक गेल्या चार पाच पाच दहा वर्षामध्ये नोकर भरतीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. वेगवेगळ्या शाखांना ज्या जागा घेतल्या किंवा इमारती घेतल्या किंवा इमारती बांधल्या याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आमची जी ऑडिट फी असते, महाराष्ट्रात कुठ कोणत्याही पगारदार संस्थेची ऑडिट फी पंच्याण्णव लाख रुपये इतकी वर्षाला आपण ऑडिट फी दिली, पंच्याण्णव लाख रुपये. आणि याचा परिणाम काय दिसला तर आम्हाला पंच्याण्णव लाख रुपये दंड झाला. कशाचा? तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून आम्हाला यावर्षी पंच्याण्णव लाख रुपये दंड भरला. तेव्हा आमच्या ज्या बंद केलेल्या शाखा होत्या, राहता आणि अकोले शाखा, या बंद केल्या होत्या, दंड भरला नाही म्हणून. आणि म्हणून पंच्याण्णव लाख रुपये म्हणजे जर डिव्हिडंट आम्हाला त्याच्यामुळे दीड टक्का जास्त डिव्हिडंड डिव्हिडंड मिळाला असता. गेल्या अनेक वर्षामध्ये समोरची पार्टी म्हणजे सत्ताधारी मंडळ सांगते की आम्ही व्याजाचा दर कमी केला, व्याजाचा दर कमी केला हे बरोबर आहे, पण जो वर्षाला डिव्हिडंड मिळतो तो डिव्हिडंड दोन हजार तीनमध्ये अठरा टक्के मिळाला होता, तो डिव्हिडंड कमी कमी होऊन आता दहा नऊ दहा टक्के इतकाच डिव्हिडंड मिळतो. म्हणजे नुसता व्याजाचा दर कमी केला पण डिव्हिडंड सुद्धा नफासुद्धा कमीच झाला ना. आपली संस्था सात टक्के व्याजदराने कर्ज देते, परंतु नाशिक जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटी जी आहे ती सुद्धा सात टक्के दराने कर्ज देते. असं काही नाही, अनेक सोसायटी आहेत की कमी व्याजदराने कर्ज देते. आमची यापुढची जी योजना राहील ती म्हणजे आमचं संचालक मंडळ निवडून आल्यानंतर जो व्या ठेवीवरचा व्याजाचा दर आहे, कारण ठेवीवरचा व्याजाचा दर फक्त चार टक्के आहे, हा ठेवीवरचा व्याजाचा दर आमचं मंडळ आल्यानंतर निश्चितपणे किमान साडेचार टक्के तरी आम्ही पहिल्या वर्षामध्ये करणार आहोत. त्यानंतर व्याजाची जी मर्यादा आहे ही व्याजाची मर्यादा टप्प्याटप्प्याने पस्तीस लाखापर्यंत आपण कर्ज देऊ. खरं म्हणजे अनेक नवीन सुविधा, अनेक नवीन संकल्पना राबवण्याची खरी वेळ आलेली आहे. आपण पाहतो शेजारी वगैरे आपण जर पाहिलं तर एक चार पाच घर जर सोडले तर एक मुलगा तरी बाहेर परदेशामध्ये उच्च शिक्षणाला गेलेला दिसतो किंवा मुंबई किंवा I I T सारख्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षणाला गेलेला असतात. यांना भरपूर पैसा लागतो. शैक्षणिक कर्ज बँकांनी जर पाहिलं तर अकरा टक्के, बारा टक्के, तेरा टक्के शैक्षणिक कर्ज घेतात. आपण फक्त तीनच लाख रुपये शैक्षणिक कर्ज देतो. वास्तविक पाहता शैक्षणिक कर्जाची किमान दहा लाख रुपये, सात आठ लाख रुपये तरी शैक्षणिक कर्जाची गरज सात लाख रुपये वर्षाला असते. आणि म्हणून आमचं पॅनल निवडून आल्यानंतर शैक्षणिक कर्ज म्हणून सात ते आठ लाख रुपये शैक्षणिक कर्ज एका वेगळ्या पद्धतीने, खरं म्हणजे एका छोट्या डबक्यातून आपण बाहेर येणं गरजेचं आहे. सात टक्के व्याजदर, सात टक्क्याचं कर्जाचं व्याजदर, सात टक्क्याचं कर्जाचं व्याज, इतर कोणत्याच सुविधा नाही. मयत कल्याण निधी जी आहे हा मयत कल्याण निधी एखादा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर चार वर्षे त्याला मयत कल्याण निधी मिळत नाही. त्याच्या शेअर्स आणि ठेवी त्या वारसांना मिळण्याची गरज असते त्या मा व्यक्तीचं निधन झाल्यानंतर. परंतु दोन हजार तेवीसला ज्याचं निधन झालेलं आहे जानेवारी दोन हजार तेवीसला, त्याला अद्याप त्याच्या शेअर्स आणि त्याच्या ठेवी मिळाल्या नाही, त्याचं कर्जाचं निवारण झालेलं नाही. आपण तुम्ही एकीकडे म्हणता की आमचं नेतृत्व फार दूरदर्शी होतं, तर मग ही मयत कल्याण निधी योजना आहे ही आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने चालवता आलेली नाही. कृतज्ञ निधी योजना जी आहे सभासदांना तेवीस हजार कृतज्ञ निधी द्यायला गर देणं गरजेचं होतं यावर्षी, पण सतराच हजार कृतज्ञ निधी दिला गेला. सहा हजार कृतज्ञ निधी काय म्हटले की नंतर आम्ही देऊ. म्हणजेच तुमचा जो कारभार आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्ही केलेला नाही. दुसरं, घटनाबाह्य पद्धतीने आपण ही सोसायटी चालवत आहात. गेल्या पाच वर्षामध्ये तीन संचालक कार्यकाळ संपण्यापूर्वीच रिटायर झाले. रिटायर झाले की त्या संचालकाने राजीनामा देणं गरजेचं असतं. त्याचं सभासदत्व सोसायटीचं आपोआप संपतं आपल्या घटनेनुसार, आपल्या बायलॉजनुसार. परंतु राक्षे नावाचे जे संचालक होते ते आता जानेवारीपर्यंत संचालक म्हणून राहिले. दोन वर्ष रिटायर नंतर संचालक म्हणून राहिले. काकासाहेब घुले नावाचे संचालक होते, नऊ महिने झाले स त्यांना रिटायर होऊन, ते अद्यापपर्यंत सोसायटीचे संचालक म्हणून राहिले. जे तुम्ही तज्ज्ञ संचा संचालक म्हणून आहेत कचरे सर, यांचंसुद्धा सभासदत्व अद्यापपर्यंत आमच्या माहितीनुसार जानेवारीपर्यंत त्यांचं सभासदत्व रद्द झालेलं नाही. त्यांच्या कटिंग किंवा त्यांचे म्हणजेच तुम्ही संचालक सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी घरी बसायला पाहिजे. या ठिकाणी आता आम्ही सुद्धा रिटायर झालेलो आहेत, पण या ठिकाणी नेतृत्व करताना आम्ही ठाम ग्वाही दिलेली आहे की आमचं संचालक मंडळ निवडून आल्यानंतर आम्ही त्या सोसायटीमध्ये जे सेवानिवृत्त आहेत मागच्या दाराने पुढच्या दाराने तज्ज्ञ म्हणून किंवा स्वीकृत संचालक म्हणून आम्ही तिथे येणार नाही. या संचालक मंडळाच्या कारभारामध्ये आम्ही लुडबुड करणार नाही. आम्ही अंकुश ठेवणार पण लुडबुड करणार नाही. अंकुश या अर्थाने ठेवणार की व्याजाचा दर सभासदांना किती द्यायला पाहिजे, ठेवीवरचा व्याजाचा दर किती द्यायला पाहिजे, नवीन काय योजना आणायच्यात का, याच्या संदर्भात आम्ही आमच्या संचालक मंडळाला मार्गदर्शन नक्की करू. आम्ही याच्यात या संचालक मंडळामध्ये लुडबुड करणार नाही, फक्त त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू. अनेक योजना नवीन आहेत ते देण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी नंदकुमार रामदास शितोळे, माध्यमिक शिक्षक सोसायटीचा एक सभासद आणि स्वाभिमानी परिवर्तन मंडळाचा एक मुख्य समन्वयक म्हणून आपणासमोर या मंडळाची भूमिका मांडत आहे. येत्या तेवीस तारखेला होऊ घातलेल्या माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीमध्ये आमचं स्वाभिमानी परिवर्तन मंडळ हे शंभर टक्के एकवीसच्या एकवीस जागा जिंकून विजयी होणार आहे. याची कारणं मी तुम्हाला सांगतो. या सोसायटीमध्ये चाललेला अनागोंदी आंधळा कारभार की ज्यामुळे संस्थेला पंच्याण्णव लाख छप्पन रुपये इतका दंड यावर्षी या संस्थेला भरावा लागलेला आहे. त्याचबरोबर या संस्थेमध्ये जी नोकर भरती केलेली आहे ती असुशिक्षित अशी नोकर भरती केलेली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लिपिकाचा शिपाई आणि शिपायाचा कनिष्ठ लिपिक अशा भरत्या या संचालक मंडळाच्या भरलेल्या कर्मचाऱ्यांना कराव्या लागलेल्या आहेत. त्याचबरोबर सभासदांसमोर आम्ही अनेक विविध जिल्ह्यातील संस्थांच्या ज्या पतसंस्था आहेत, शिक्षकांच्या ज्या पतसंस्था आहेत त्यांचा असणारा साडेसहा ते सात टक्के व्याजाचा दर याचे सर्व पुरावे आम्ही सभासदांसमोर आज पुराव्यानिशी सादर केलेले आहेत. त्याचबरोबर संस्थेमध्ये होत असलेले जे काही रिटायर सभासदांची लुडबुड आहे हीही सभासदांसमोर आम्ही पुराव्यासह सादर केलेली आहे आणि या सर्व पुराव्यांआधारे आमचे सभासद हे सर्व सुज्ञ आहेत. येत्या चोवीस तारखेला हे सभासद सर्व पुराव्यांनिशी सादर केलेल्या आमच्या या विषयाला विषयाचं ज्ञात विषय समजून घेऊन तेवीस तारखेला मतदान करणार आहेत. आणि म्हणून माझी या सर्व सभासद बंधूंना भगिनींना विनंती आहे की आपण या पुराव्यांचा शहनिशा विचार करावा आणि येत्या तेवीस तारखेला स्वाभिमानी परिवर्तन मंडळाच्या सर्वच्या सर्व एकवीस उमेदवारांना विजयी करावं अशी आपणाला नम्र विनंती वजा आव्हान करतो. जय हिंद, जय संघटना.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.